Hello everyone, welcome back to my channel. आज बनवले मस्त हॉटेलसारखी चमचमीत दम aaloo recipe. बनवायला अगदी सोपी आहे आणि पटकन सुद्धा होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लहान आकाराचे उकडलेले बटाटे घेतले. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आणि बटाटे परतून घ्यायचे. बटाटे व्यवस्थित परतून होईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. उभा बारीक चिरलेला कांदा, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतले. टोमॅटो 7 ते 8 भिजवलेले काजू घेतले आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. पेस्ट करून घेतली. आता बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये परत 1 चमचा तेल घालायचं आणि तमालपत्र, कलमी, मोठी वेलची, 2 छोट्या वेलची, काळी मिरी 5 ते 6, मोहरी, जिरे घालून छान परतून घ्यायचं आणि यामध्ये तयार केलेली पेस्ट घालायची. मिक्स करून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये परत थोडंसं पाणी घातलं आणि यामध्ये ॲड केलं. बघा तेल सुटायला लागलं. आता मसाले घालूया. लाल तिखट, धनेपूड आणि चवीपुरतं मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं. बघा मसाले व्यवस्थित मिक्स करून झाले, परतून झाले. आता यामध्ये दही घालायचं. 2 चमचे फेटून घेतलेलं दही घातलं. मिक्स करून घेऊ. बघा गॅस बारीकच ठेवायचा आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सगळे मसाले व्यवस्थित परतून झाले. आता यामध्ये बटाटे घालायचे.
बटाटे घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून मिनिटभर शिजू द्यायचं. मिनिटभरानंतर यामध्ये पाणी घालायचं. गरम पाणी घातलं आहे. मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून 8 ते 10 मिनटं याला शिजवून घ्यायचं. बघा 8 ते 10 मिनटं झाली आहे, भाजी व्यवस्थित शिजली आपली. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घ्यायचं आणि 1 चमचाभर बटर घालायचं. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि मिनिटभर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. भाजी शिजून झाली आहे. कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. बघा मस्त भाजी तयार झाली आहे. सर्व करूया. बघा मस्त दिसते भाजी तयार झाली, एकदम चमचमीत हॉटेलसारखी दम आलू भाजी. चला तर मग तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.